स्थानिक गुन्हे शाखा वाशिम येथे कार्यरत असलेल्या महिला पोलीस शिपाई यांच्यावर बलात्कार करून मारहाण केल्याप्रकरणी वाशिम शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. आरोपी विश्वकांत गुट्टे नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक असून त्याच्यावर 376 सह विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास वाशिम शहर पोलीस करीत आहेत.
आरोपी विश्वनाथ गुट्टे नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक असून त्यांच्यावर 376 सह विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास वाशिम शहर पोलीस करीत आहेत. दरम्यान पोलीस निरीक्षकावर बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल झाल्यामुळे वाशिम पोलिसात एकच खळबळ उडाली आहे.
काल दिनांक 3/6/2021 रोजी त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केली की त्यांची ओळख विष्णुकांत तुकाराम गुट्टे, वय 53 वर्ष, सध्या पोस्टिंग पोलीस स्टेशन अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. हे जे आहे मालेगाव पोलीस स्टेशनला असतानापासूनची 2007पासून यांची ओळख आहे आणि दिनांक 30/5/2021ला ती तिच्या घरी असताना ते आले आणि ओळख असल्यामुळे तिने त्यांना बसायला सांगितले. त्यानंतर त्यांनी हिला बेडरूममध्ये नेऊन हिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. अशा तक्रारीवर पोलीस स्टेशनला कलम 376, 506 भादवीप्रमाणे गुन्हा माननीय वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन वाशिम शहर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक अलका गायकवाड करीत आहेत. गुन्ह्याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.
MaharashtraTV 24 करिता विनोद डेरे, वाशिम.